एकूण आपल्या अस्तित्वावरच एक प्रश्नचिन्ह जिथे निर्माण होतो अशा परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागलं होतं.
झालं.
हं.
मुलगा हवा म्हणून पाच मुली जन्माला घातल्या.
हं.
आईचं वेगळं चाललंय, वडिलांचं वेगळं चाललंय. खरं सांगू, मी अशोक मामा, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, सचिन पिळगावकर, ankush chaudhari, भरत जाधव, मकरंद अनासपुरे, तू तेव्हापासूनचे तीस पस्तीस वर्षामध्ये आत्तापर्यंत लास्ट ankush chaudhari, shreyas talpade, प्रेम आहे माझं ते.
हो. हो, हो. हं. अगदी.
दुसरं, कारण आत्ताच्या जेवढ्या actress ज्या सुपरस्टार राहिल्या ते सुंदर कधीच नव्हते.
हं.
आत्ता सिरियलचं मी म्हणत नाही आहे, सिरियलमधल्या गोष्टी शिकू पण नका आणि करू पण नका, त्याबद्दल तू बोलूच नको. आजची गडबड तुला माहिती आहे काय झाली आहे ती.
नमस्कार, माझं नाव रामेश्वरी आहे. युवांगणमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज आपल्यासोबत अशी अभिनेत्री आहे ज्यांनी मराठी, हिंदी चित्रपटात, नाटकात, त्याचबरोबर मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि आपल्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्याचबरोबर त्या निर्मात्या देखील आहेत आणि अनेक वेगवेगळे अ, पुरस्कार सोहळे देखील त्या आयोजित करतात. मात्र त्यांचा हा संपूर्ण प्रवास इतका सोपा नव्हता किंवा साधा नव्हता. त्यामुळे त्यांचा हा संपूर्ण संघर्षमय जो प्रवास आहे तो आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मग स्वागत करूया अभिनेत्री Archana nevrekar यांचं. नमस्कार मॅम, तुमचं तुमचं युवांगणमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. पहिले thank you so much. आणि तुला कॉम्प्लिमेंट द्यायची आहे मला, दिसायला खूप गोड दिसतेस. आणि दुसरी गोष्ट, तुझं नाव रामेश्वरी हे मी कित्येक दिवसात आज जी नावं ऐकते आहे त्याच्यामध्ये इतकं सुंदर आहे, त्यामुळे तुझ्या आई वडिलांना सांग की खूप छान नाव ठेवलंय.
Thank you. Thank you so much.
<laughs>
सगळ्यात आधी तर तुम्ही खरंच खूप सुंदर दिसताय. <chuckles>
त्याबद्दल तू बोलूच नको. आजची गडबड तुला माहिती आहे काय झाली आहे ती.
तर अ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की अ, आपण हल्ली बघतो की अ, हल्लीची युवा पिढी आहे किंवा यूथ जे आहे खूप लहान-सहान गोष्टीवरून म खूप टोकाचं पाऊल उचलतात किंवा जीव देणं, आत्महत्या करणं अशा लेव्हलला जातात. पण अ, तुमच्याबद्दल मी अ, वेगवेगळ्या माध्यमातून ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे की तुमच्या घरामध्येच तुम्हाला एक अ, अशा प्रसंगाशी सामोरं जावं लागलं होतं की ज्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य विखुरलं गेलं. तुम्हाला अ, म्हणजे अ, एक मुलगी जन्माला येणं ह्या अ, गोष्टीशी म्हणजे एकूण आपल्या अस्तित्वावरच एक प्रश्नचिन्ह जिथे निर्माण होतो अशा परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागलं होतं आणि त्यावेळी मुळात तुम्ही खूप लहान होतात. तर तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीला कशाप्रकारे सामोरं गेला आणि अ, अ, काय सांगाल?
खरं तर सांगू, मी इतकी लहान होते की मला ना हे रिलेशन काय असतं, लोक काय म्हणतात आणि मुलींचं काय, ह्यातलं काही नॉलेजच नव्हतं.
हं.
जेव्हा मला समजायला लागलं त्यानंतरही एक एक हे प्रश्न माझ्याकडनं सुटत गेले, म्हणजे मला सुटले.
हां. हं.
कारण आजही बघितलं ना तर आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये मुली झाल्या तर आजही दुःख होतं घरात बऱ्याच लोकांना.
हो, हो, हो.
इतक्या केसेस आता तू मीडियामध्ये असल्यामुळे तू बघत असशील की मुलगी झाली म्हणून हे झालं, मुलगी झालं, हे त्यावेळेला माझ्या वडिलांचं पण झालं.
हं.
मुलगा हवा म्हणून पाच मुली जन्माला घातल्या. बरं, परिस्थिती नव्हती तर माझ्या जेव्हा आईचं लग्न झालं तर समोरच्या बिल्डिंगमधली बाई, त्यांनी मला सांगितलं वर बोलवून, जेव्हा आई माझी गेली, की तुझी आई दर दीड वर्षांनी प्रेग्नंट राहायची आणि मला इतकं वाईट वाटायचं की आता हिला तरी मुलगा होऊ दे असं मी देवाला प्रार्थना करायची, कारण तर तिचे हाल बघून ना मला खूप वाईट वाटायचं.
हां. हं. नक्की.
हे मला त्या म्हणजे ज्या आमच्या शेजारी समोर राहतात त्यांनी मला हे इतक्या वर्षाने सांगितलं, कारण आईचं वय खूप लहान होतं.
हं. हो.
आम्ही जे लहानपण भोगलं किंवा आम्ही जे लहानपण सोसलं त्याच्यामध्ये सुसाईड करायचं कधी डोक्यात नाही आलं, कारण चोवीस तास आईसोबत असायची.
बरोबर.
म्हणजे एक छत्र तुम्हाला लागतं की तिला बघून आपण मोठे होतो. आजकालच्या मुलांमध्ये ती गोष्ट का होते, कारण आई वडीलच नाही सोबत.
हं.
आईचं वेगळं चाललंय, वडिलांचं वेगळं चाललंय, करिअरच्या पाठी इतके धावतायत की मुलांकडे बसून बघून त्यांना समजून घेण्याला त्यांना वेळच नाही आहे.
हो, अगदी खरं आहे. वेळ नाहीये. खरं आहे, खरी गोष्ट आहे.
या सगळ्या गोष्टी केव्हा कुठेतरी तुमचं बॉन्डिंग पाहिजे ना, तर तेव्हा ह्या गोष्टी कमी होत्या, कारण चोवीस तास एक फॅमिली असायची, एक आजी असायची, एक आत्या असायची, एक भाऊ असायचा, तेव्हा जॉईंट फॅमिली.
खरं आहे. जॉइंट फॅमिली.
आणि आता ह्या गोष्टी कुठेतरी कमी होत चालल्या, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम वाढले.
हो. खरी गोष्ट आहे.
आमच्या डोक्यात हे विचार विचार कधी आले नाही, कारण आई मेहनत करताना दिसते, आजी मेहनत करताना दिसते, ताई मेहनत करताना दिसते, मग का आपण मेहनतीने जर आपले प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतात तर मग सुसाईड करायचं डोक्यात पण नाही यायचं.
हो. खरं आहे. आपण असं बघतो की म्हणजे ह्या रिलेटेड अनेक मूव्ही सुद्धा आले, जसं की मोकळा श्वास ह्या चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा अ, म्हणजे मुलगी होणं हा काय तो दोष नाहीये. त्या गोष्टीला अशा प्रकारे अ, काही भागांमध्ये अजूनही असं दाखवलं जातं की म्हणजे त्या महिलेची ती चूक आहे. तर ह्या गोष्टी कशा बदलल्या गेल्या पाहिजे, काय सांगाल तुम्ही या माध्यमातून?
मला तर असं वाटतं की पहिल्यांदा लहानपणी तर ह्या गोष्टी खरंच त्या मुलींना समजतच नाही की आपल्या आयुष्यात काय चाललंय. पण जेव्हा त्या मोठ्या होतात तेव्हा आपण किती सक्षम आहोत ते त्यांनीच दाखवून देणं असतं आणि ती जबाबदारी तिच्या आईची असते.
हो, हो.
म्हणजे आईचा खंबीर पाठिंबा पाहिजे तिला. आता माझा मुलगा व्हायला पाहिजे म्हणून माझ्या वडिलांनी इतके अट्टहास केले, त्यांचं लाईफ संपलं. पण कारण की का त्यांचं नाव पुढे न्यायला कोणी नाही. पण आज मी मा त्यांचं नाव नेवरेकर मीच पुढे नेते आहे. माझ्या मुलाचं नाव पण मी तेच दिलंय.
हं.
पण आहे की त्याला ऑप्शन्स.
बरोबर.
मुली आज मुलगी म्हणून मीच पुढे आहे ना. माझं नाव, माझे वडील, माझे आई, हे सगळं माझ्या नावावर.
खरं आहे.
आणि ते माझ्या नवऱ्याला पण मी कन्व्हिन्स केलं होतं की बाबा बघ, माझ्या घरी असं कोणच नाही आहे की जे नाव पुढे नेईल, कारण आमचं सगळ्या बहिणींची लग्न झाली, संपलं.
हो.
पण मी नेते की नाव पुढे, मुलगीच आहे ना मी.
हो.
त्याचा बघण्याचा दृष्टिकोन तुमचा ब बदलायला पाहिजे.
नक्कीच.
आता तर कितीतरी अशा मुली आहेत, पण मी सांगू तुला, मुलीच शेवटपर्यंत आईवडिलांना बघतात.
खरं आहे.
हे मी अनुभव अनुभवाने सांगते, कारण आई शेवटपर्यंत, आज आईची देखभाल आम्ही केली.
खरी अशी अनेक उदाहरणं आहेत. अनेक उदाहरणं पण आहेत.
आता मग ती जाता जाता म्हणाली की बरं आहे, तिचे कोणतरी एक दोन मैत्रिणींचे किस्से असे तिने समोर बघितले की त्यांच्या मुलांनी त्या तिच्याविषयी म्हणजे मुलांनी काय वागले आई वडिलांशी.
हां. हो.
तर माझ्या आई तेव्हा म्हणाले की बरं आहे देवाने मला मुली दिल्या.
वाह! क्या बात है!
हे वाक्य ती म्हणाली.
नक्कीच अ, चांगली गोष्ट आहे. चित्रपट किंवा मनोरंजन क्षेत्राच्या माध्यमातून किंवा नाटकाच्या माध्यमातून ह्या गोष्टी बदलण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा प्रेक्षकांनी अ, ह्याकडे कसं बघितलं पाहिजे, काय सांगाल?
मला तर असं वाटतं की अ, आपलं लाईफ इतकं स्ट्रेसफुल आहे ना आता की अ, हातात मोबाईल असल्यामुळे सतत ते रील चालू असतात. तुम्ही आज खूप तुम्ही आज कांदा खा की सगळे कांदा खायला लागणार, मग परत दुसरे रील, तुम्ही कांदा खाऊ नका, मग आपण नाही खाणार.
हो आणि ते जास्त फॉलो केलं जातं. हो.
इतकं कन्फ्युजन आहे ना.
हं.
तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीचं ना ठोस स्वतःचं काहीतरी एक मत असायला पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, त्याला काहीतरी आधार असला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरी प्रत्येक गोष्टीचा एक अभ्यास असतो, तो अभ्यास प्रत्येकाने केला पाहिजे.
नक्कीच. नक्कीच.
तुझा आयुष्याचा पडाव वेगळा असेल, माझा वेगळा असेल, ह्यांचा वेगळा असेल, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे.
हो. नक्कीच.
तुझ्या आयुष्यात झालं ते माझ्या आयुष्यात होऊ होईलच असं नाही.
नाही. हां.
त्यामुळे आपल्या अनुभवातनं शिका.
नक्कीच.
मला असं तेच वाटतं की दुसऱ्याचा अनुभव, दुसऱ्याचं पुस्तक त्यांनी लिहिलं तो त्यांचा अनुभव आहे, कदाचित तुमचा अनुभव तसा नसेल.
हो. प्रत्येकाची स्टोरी वेगळी.
एक्झॅक्टली.
<chuckles>
एक कुठलं तरी पुस्तक वाचायचं आणि त्याच्यामध्ये नाही नाही हे असं झालं त्याचं, हो पण ते तिचं झालं, तुझं काय?
बरोबर.
तुझं लाईफ तुलाच ठरवणं आहे ना.
अगदीच. आणि जसं की आता आपण बघतो की सोशल मीडिया, जसं मगाशी तुम्ही म्हणालात की प्रत्येकाच्या हातात फोन आहेत वगैरे आणि सोशल मीडियामध्ये इतके अ, सगळे आता हल्ली वाहत जात आहेत किंवा अनेक अशा आपण गोष्टी बघतो. तर अ, ह्या तुमच्या क्षेत्राच्या रिलेटेड मी विचारेल की आता सुरुवातीला तुम्ही ऑडिशन्स वगैरे ह्यासाठी कसं तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्या गोष्टी अ, ऑडिशन देणं, ते एक्सेप्ट करणं, रिजेक्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि हल्ली कसं झालंय की अ, ज्याचे सोशल मीडियावर जास्त फॉलोअर्स, जास्त व्ह्यूज, व्ह्यूअर्स आहेत, तर त्या व्यक्तीला असं निवडलं जातं. तर ह्या गोष्टीकडे तुम्ही कशा बघता किंवा हे कितपत योग्य वाटतं?
एकतर मी तुला सांगू, मी ना हे फॉलोअर्स वगैरे खूप अ, तुम्ही पैसे भरले की तुमचे फॉलोअर्स वाढवत वाढवता येतात, ते तुला पण माहिती असेल.
वाढतात. अगदी. हो, हो.
ते जेन्युअनच असतात असं नाही.
असं नाही. हो.
म्हणजे मला जे फॉलो करणारे लोक जेन्युअन आहेत, म्हणजे त्या प्रत्येक माणसाला मी ओळखते किंवा त्याच्याशी काहीतरी माझं कनेक्शन असेल किंवा कुठेतरी जे काय ते वे- बाकी अगदीच टॉपचे लोक असतील शाहरुख खानला फॉलो करणारे किंवा काय, पण मधली जी लोकं असतात ती ना अम, खूप कमी ओळखली जातात.
खरं आहे. हो.
जर तू म्हणशील, आता तू पण अ, तुझं हे चॅनल चालवते युवांगण, बरोबर आहे?
हो.
ह्या अशा गोष्टी जेव्हा न्यू जनरेशन घेऊन पुढे येतं तेव्हा ह्या गोष्टी मुलांनी फॉलो करायला पाहिजे, बघायला पाहिजे ना की ती हिनी काय कपडे घातले, मग ती एक दुसरी उर्फी कपडे घालून येते बघ काहीतरी, ते काय, म्हणजे ह्या गोष्टी पण आहेत आणि तुझ्यासारख्या गोष्टी पण आहेत.
हं. हां. हो.
मग त्या मुलांनी ठरवायला पाहिजे ना की आपल्याला काय चूज करायला पाहिजे.
हो, नक्कीच. कोणतं चूज करायचं. खरंय.
आणि त्यांचं वय अल्लड असतं, मग त्यांना मार्गदर्शन कोणाकडनं मिळतं? आपले पेरेंट्स असतील, त्यांचे टीचर्स असतील किंवा चांगले मित्रमैत्रिणी, ते आपल्याला शिकवतात आणि आपल्यासोबत असतात.
खरंय. हं.
तर तो चॉईस. आणि असं आहे की फोनमध्ये चांगल्या गोष्टी पण असतात हातात. आज तुम्ही इथे बसून आजीशी बोलू शकता, यू एसमध्ये तुमच्या बहिणीशी बोलू शकता, ह्या चांगल्या गोष्टी आहेत कारण आपण त्यांच्याशी कनेक्शन आपलं राहतं.
हो.
पण बाकीच्या ठिकाणी पण इतक्या वाईट वाईट गोष्टी असतात की ज्या आपल्या गरजेच्या नाही आहेत.
हं.
असे दोन बाजू आहेत.
नाहीये.
आता आपल्याला काय करायचं आहे हे चॉईस करणं खूप कठीण आहे.
आणि ते ऑडिशनच्या रिलेटेड अ, काय सांगाल तुम्ही?
आता जेव्हा आमच्या वेळेला ऑडिशन हा प्रकारच नव्हता पहिला तर, कारण तेव्हा कसं असायचं, कास्टिंग, हे बाबा ह्याच्यामध्ये ही काम करेल ह्या गोष्टी, आणि मग ते स्क्रिप्ट वाचलं जायचं.
म्हणजे तुमचा काळ आणि आत्ताचा? ओके.
नाटकाचं अजूनही वाचलं जातं, तिथे तो सर स्क्रिप्ट रिडिंग हा प्रकार आहे.
हो, हो. हं. हो.
आणि त्याच्यानंतर मग ते तुम्हाला तुम्ही कसे दिसता, तुम्ही काय करता, तुम्ही काय ह्याच्याशी काय घेणं देणं असतं, तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे ॲक्ट करता. कारण आत्ताच्या जेवढ्या actress ज्या सुपरस्टार राहिल्या ते सुंदर कधीच नव्हते, ते स्क्रीनवर खूप प्रेझेंटेबल होत्या.
हं.
म्हणजे तू म्हणशील त्या घाऱ्या होत्या, खूप गोऱ्या होत्या आणि खूप केसच असे लांब होते आणि अशाच होतं, असं नव्हतं.
हं, हं. हो.
माधुरी दीक्षित जेव्हा आली तर तिचे कितीतरी पिंपल्स तेव्हा आपल्याला चेहऱ्यावर दिसायच्या.
हो, हो, हो. दिसतात. हं.
श्रीदेवी जेव्हा actress म्हणून एवढं मोठं नाक, इतकं सगळं आपल्याला दिसायचं.
हो, हो.
त्या शिल्पा शेट्टी आली काळी अशी एकदम, आठवतं ना त्या सगळ्या गोष्टी.
हो. हो, हो.
त्यांनी त्या रिपेअर करून स्वतःला नंतर काय केलं तो नंतरचा भाग, पण त्या actress म्हणून चांगल्या होत्या.
हां.
म्हणजे शेवटी तुमचं कॅलिबर दाखवायलाच लागतं.
हो. खरंय. खरंय.
तुम्हीच तुम्ही कसे बोलता, तुम्ही ते कॅरेक्टर कसं जगता, ते तुमचं शेवटी ह्याच्यावरच आहे ना.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये कोणाचा आजोबा किती मोठा आहे ह्याच्यापेक्षा ती actress काय काम करते that is important.
हो. <chuckles> अ, मॅम तुम्ही अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलेलं आहे. तर अ, त्यामध्ये तुमचा फेव्हरेट अभिनेता किंवा अभिनेत्री कोण आहे?
खरं सांगू, मी अशोक मामा, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, सचिन पिळगावकर, ankush chaudhari, भरत जाधव, मकरंद अनासपुरे, तू तेव्हापासूनचे तीस पस्तीस वर्षामध्ये आत्तापर्यंत लास्ट ankush chaudhari, shreyas talpade लास्ट मला वाटतं, हो shreyas talpade, भरत जाधव वगैरे ते आम्ही सिरियल आणि ते सगळं केलं होतं.
हो. हो, हो. हं. हं.
कोणाचं काय बोलू मी, प्रत्येक ॲक्टर हा एका अँगलने खूप वेगळाच आहे.
वेगळा आहे. हो.
म्हणजे मला त्याच्यामध्ये आता अशोक मामाचं जॉनर खूप वेगळं आहे, लक्ष्मीकांत बेर्डेंचा एक वेगळं हे होतं, भरत एक वेगळं काम करतो, अंकुश एक वेगळं काम करतो, श्रेयस वेगळं करतो, काय बोलणार.
हं. पण ती जनरेशनच कमाल हिरा म्हणतो ना आपण अगदी खरंच.
हां, त्याच्यामुळे मी मी सगळ्यांबरोबर एन्जॉय केलं. म्हणजे तू तू मैं मैं मी सचिनजींबरोबर काम करायची, अ, ऐसी भी क्या जल्दी सिनेमा केला, तू तू मैं मैं केलं, तर तेव्हा मी त्यांच्याबरोबर एन्जॉय केलं. महेश कोठारेंबरोबर मी श्रीमान आपलं श्रीमान श्रीमती, अ, त्यानंतर चमत्कार केलं, फारुख शेख यांच्यासोबत.
हं.
म्हणजे सगळ्यांसोबत, सगळे मोठे मोठे ॲक्टर यांच्यासोबत मी काम करून मोकळी झाले. म्हणजे आता जर तू म्हणशील नवीन जनरेशनमध्ये तर असे कोण मला दिसतच नाही. ते सिरियलमधले एका सिरियलमध्ये दिसतात, नंतर ते लक्षातच येत नाही की हा कोण आहे किंवा काय आहे.
हो, हो.
आज मी जरी दहा पंधरा वर्ष झाले मी ॲक्टिंग करत नाही आहे, पण माझ्या त्यावेळच्या सिरियल किंवा त्यावेळचे फिल्म आजही लोकांनी बघितले तरी ते मला ओळखतात.
हो. नाही ॲक्चुअली आणि ते तसं झालंय, की पूर्वीच्या इत- म्हणजे किती वीस पंचवीस वर्षाआधीचे जी कामं बघितलेली आहेत, ते आजही असे आठवतात आपल्याला, डायलॉग आठवतात.
हां,
पण हल्लीच्या कोणत्या मूव्हीमधला डायलॉग असा आपल्याला पटकन आठवत पण नाही.
नाही आठवत. आणि मला मी सांगते ना तुला, काल मी प सुना येती घराचं कोणीतरी मला ते हे पाठवलं होतं, याच्यामध्ये मला सपोर्टिंग actress चं प पदार्पणाचं बक्षीस होतं.
हं, हं.
पहिलं पिक्चर माझं सुना येती घरा. तर त्याचं ते तेव्हा मी म्हटलं आयला हे आपण किती म- सहज आणि किती मस्त करायचो. त्या वॅम्प होते मी, तर तीन सुनांची गोष्ट, अशोक मामा, अलका बिलका सगळे होते त्याच्यात, लक्ष्मी, रवींद्र बेर्डे वगैरे सगळे सुपर कास्ट होती.
हां.
तर त्या गोष्टी आजही लोकांच्या ह्याच्यात आहे. मला आ- आजही ऑफर येतात सिनेमा, सिरियल, सिरियल खरं सांगते की आप तुम्ही कधी काम करताय, तुम्ही कधी काम करताय.
हो. <chuckles> क्या बात है!
पण म्हटलं एक इतके वर्ष मी काम केलं, म्हणजे माझं काम नाही आवडीचं असं नाही.
तुमच्या आवडीचं मग काम मिळत नाही का? <chuckles>
आता मला नीव सोबतचा टाइम थोडासा एन्जॉय करायचा आहे, कारण तो आता बघ, आता तो बारा वर्षाचा आहे, अजून एक दोन वर्षांनी त्याला माझी गरजच नाही लागणार.
हं. खरं आहे.
त्यांच्या सगळ्या गोष्टी बदलतात ना.
हो.
तर थोडंसं मला वाटतं की प्रत्येक वेळेला जी गोष्ट महत्त्वाची आहे त्याला तुम्ही टाइम दिला पाहिजे, त्या महत्त्वाचं आहे.
आणि ते महत्वाचं आहे. हं.
आज त्याच्यासाठी मीच सगळं आहे.
हो.
मी कुठेतरी अवॉर्डच्या दृष्टिकोनातनं कनेक्टेड असते, आपले फिल्म प्रोड्युसर प्रोडक्शनच्या ह्याच्यातनं कनेक्टेड असते, इंडस्ट्रीशी मी कनेक्टेड आहे, कारण माझी नाळ जोडली गेली, ती मी तोडू नाही शकत.
हं. हो. अगदी, अगदी, अगदी.
प्रेम आहे माझं ते.
अगदी.
दुसरं, तिसरं म्हणू आता, कारण न्यू नंतर पण अ, त्या गोष्टी आहेत.
नक्कीच. <chuckles> तुम्ही आता अवॉर्ड्सचा विषय काढला. तुम्ही वेगवेगळे अ, पुरस्कार सोहळे देखील आयोजित करता. तर यामध्ये अ, काय म्हणतो आपण विजेता किंवा कोणाला पुरस्कार द्यायचा ह्या गोष्टी कशा ठरल्या जातात? कारण ह्याबद्दल लोकांमध्ये सुद्धा एक उत्सुकता असते.
आपल्याकडे ना क- सगळ्या ह्याच्यामध्ये ना एक संचालक समिती आहे, नाटकाची आहे, चित्रपटाची आहे, आणि त्याच्यामध्ये ते ज्युरी प्रोसेसमध्ये असते. म्हणजे पहिले पाच वर्ष आपले जे फिल्म जे निवडले गेले ना, ते नॅशनल अवॉर्डला पण सेम मूवी होती.
हं.
म्हणजे आपले रिझल्ट आधी आले, नॅशनलचे नंतर आले.
हं. ओके.
म्हणजे इतके प्रामाणिक लोक त्या कमिटीवर आहेत.
ओके.
नाही तर आजकालचं असं असतं ना, तू पण जर बघितलं, अरे ह्यानी इथे सॉलिड काम केलं होतं, मग ह्याला का अवॉर्ड दिलं, मग ते का दिलं ते त्यांचंच त्यांना माहिती.
हो. हां. एक्झॅक्टली. हो.
कारण सेलिब्रिटी यायला पाहिजे, अवॉर्ड घ्यायला पाहिजे, ते दिसायला पाहिजे, मग चॅनल आलं, मग हे आलं, इतकं सगळं ते मॅनिप्युलेशन झालं आहे ना. मला वाटतं म्हणूनच मांजरेकरांनी अवॉर्ड बंद केलं आणि म्हणूनच मी एक वर्षाचा गॅप घेतला की हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे, नाही तर तेच लोक तीच हे मग ते सांगणार की ह्याला ह्या लोकांना द्या.
अच्छा. हं, हं.
हे सगळं आता खूप चाललंय आणि खरं आहे.
हं. या क्षेत्रामध्ये काम मिळवणं आणि काम टिकवून ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि न्यू जनरेशनसाठी या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या अ, मुलांसाठी तुम्ही काय टिप्स द्याल?
एकतर मला असं वाटतं की तुम्हाला ना काम टिकवण्यासाठी पहिलं कामावर प्रेम केलं पाहिजे.
नक्कीच.
तुम्ही जे काय करता, न्यू जनरेशनला कोण इंजिनिअरिंग करत असेल, कोणाला ॲक्टर व्हायचं असेल, इंजिनिअरिंग करायचं असेल, एक्झाम द्यायची असेल, त्याचा अभ्यास असतो की नाही, किती टफ असतो, रात्र रात्र बसून मुलं जागतात परीक्षा हे करायला.
हो. हो. हो.
तसंच या इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी पण चांगले सिनेमे, एक कसं बोलायला पाहिजे, स्टेजवर कसं उभं राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कुठले सिनेमे बघायला पाहिजे, कुठले अँगल, ह्याचा अभ्यास करा.
अभ्यास कर.
आज ऋतिक रोशन पण आपल्याला दिसतो, पण तो चार वर्ष थर्ड असिस्टंट म्हणून काम करत होता. ही गोष्ट आपण एक्झॅक्टली की त्यांच्या गाड्या बिड्या आहे ना, त्यांचं स्ट्रगल पण खूप आहे.
फक्त ग्लॅमरकडे खरं तर बघितलं जातं. स्ट्रगल बघितलं.
जॉन अब्राहमच्या interview मध्ये मी ऐकलं की त्यांनी एकवीस वर्ष साखर खाल्ली नाही आहे.
हो.
किंवा त्याचं आपण आज चिप्स बिप्स फटाफट फटाफट टाकतो तोंडात, ते लोक हात पण नाही लावत.
हं.
तर ते फिजिक तसं असलं पाहिजे सिनेमासाठी, आपण कसं दिसायला पाहिजे, आपण किती प्रेझेंटेबल असलं पाहिजे. कारण शेवटी सिनेमा किंवा नाटक किंवा दूरदर्शन हा मीडिया असा आहे ना की आपण त्याच्यातनं काहीतरी शिकतच असतो.
नक्कीच.
आत्ता सिरियलचं मी म्हणत नाही आहे, सिरियलमधल्या गोष्टी शिकू पण नका आणि करू पण नका, पण मी सांगते आज इतके खरं उरी, chhava, इतके मोठे मोठे सिनेमे छान छान आले आहेत, त्यांच्यामध्ये खूप शिकण्यासारखे आहे.
हो, हो. अगदी. हं.
मग तो छावामध्ये आज त्यांनी तो सांगतो ना की मी जे खात नाही ते पाच टाईम खाल्लं, कारण त्यांना संभाजीराजे करायचं होतं, त्यांनी एकशे तीस किलो वजन केलं म्हणे.
हं. वजन वाढवलं. हो.
तर तो प्रोसेस पण आज मेहनतच आहे ना. तर त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा आणि मग या, मग डिप्रेशन नाही येणार.
हो, अगदी, अगदी.
मग तिथे तुम्ही जर कुठे कमी पडलात किंवा नाही झालं तर टाईम द्या की बाबा हे एवढं गोष्टी मी करते, होत नाही आहे, ठीक आहे, फील्ड कितीतरी लोक चेंज करतात, पण डिप्रेशन होऊन सुसाईड करणं, हे करणं, चुकीच्या गोष्टी करणं, इंडस्ट्रीमध्ये येऊन नको नको त्या गोष्टी होतात त्याही करणं टाळा मुल मुलांना.
हं. नक्कीच.
आणि ह्याच्यामध्ये मी सगळ्यात रिक्वेस्ट करणं आईवडिलांना की तुम्ही आपल्या मुलांच्या पाठी खूप स्ट्रॉंगली उभं राहा. ठीक आहे की तुम्ही काम करता किंवा काय करता, पूर्वीही आई वडील शेतावर जात होते, शेती करत होते, स्वतःचं पिकवत खात होते, पण तरीही त्यांचे संस्कार, त्यांचं लक्ष मुलांकडे असायचं.
हो. हो.
आता तसं करू शकता, तसं काय नाही आहे की नाही करू शकतात, कोण चोवीस तास काम नाही करत, पण ते फॅमिली बॉन्डिंग असणं पाहिजे, तर ती मुलं सक्सेस होतात.
खरं आहे. नक्कीच. अ, मॅम अ, वेगळा प्रश्न विचारेन मी, की आता तुम्ही इतकी वर्ष अ, या क्षेत्रात काम करताय. तुम्हाला अ, वेगवेगळे फॅन्स तुमचे भेटतच असतील. तर तुमच्या लक्षात राहिलेला विचित्र असा काही फॅन मोमेंट आहे का? <chuckles> किंवा चांगला?
फॅन मुवमेंट म्हणजे तेव्हा मी जेव्हा काम करायची तेव्हा ना जिभेला काही हाड नावाची सिरियल होती माझी, प्रचंड फेमस झाली होती ती मालू कॅरेक्टर.
हं.
इतकं की ना लोकं म्हणजे वेड्यासारखे माझ्या पाठी लागायचे तेव्हा. तेव्हा मला ते बरेचसे लव्ह लेटर आले होते.
ओह! <chuckles>
इतके म्हणजे तो मुलगा कोण होता मला माहीत नाही, पण तो एवढा बिचारा असा झाला होता, तो कुठल्यातरी खेडेगावातला होता.
बरं.
दर आठवड्याला त्याचं मला ते प्रेमपत्र यायचं की मालू आज तू असं केलं, मग तू आज केसच का असे बांधले, मग तुझा तो शर्ट मला आवडला नाही तुझा, आणि तो मालू म्हणूनच माझ्याशी बोलायचा.
ओह my God! <chuckles> वॉव!
तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा मजेशीर असतात, पण हां मजेशीर असतात नो डाऊट, पण कोणाच्याही भावनेशी खेळायचा आपल्याला काही अधिकार नाही.
कमाल. हं.
पण मी कधी रिप्लाय नाही दिला, पण ते मी मजेने पत्र वाचायची आणि त्यावेळेला मी पण लहान होते, मलाही मजा यायची वाचायला.
नक्की. क्या बात है!
<laughs> छे, भीती कसली?
भीती नाही ना वाटली फक्त?
जी ज्या मुलीने वयाच्या सातव्या वर्षी घराच्या बाहेर पाऊल टाकलं की आपलं घर चालवायला आपल्याला पैसे लागतात, ही भावना होती.
खरंय. खरंय.
मला कसली भीती? मी दादरमध्ये राहिली होती.
नक्कीच.
चार वाजता आमच्या शिवाजी मंदिरच्या गाड्या यायच्या, गल्लीतनं आम्ही चालत यायचो, मी आणि सुप्रिया.
हं.
तेव्हा तेव्हा शाखा असायच्या माहिती, शिवसेनेच्या शाखा विकते, तेव्हा ते तो कॉन्सेप्ट होता.
हो, हो, हो.
ती मुलं ती खेळत असायची, ताई बरे आहे ना तुम्ही, येऊ का सोडायला?
हं. क्या बात है!
अशा ह्याच्यामध्ये वातावरणात आपण राहिलोय आणि खूप अभिमान आहे की मराठी. आज दुःख पण वाटतं की ते पुण्यासारखी एखादी केस होते, पण आमच्या दादरमध्ये, माहीममध्ये किंवा याच्यामध्ये खूप प्रोटेक्शन आहे.
हो.
म्हणजे मी तर माझ्या एरियापुरतेच बोलेन की इथनं तू दोन वाजता जरी चालत गेली तरी मला नाही वाटत तुझ्या पाठी कोण शिट्ट्या मारत येईल.
हं. हं. खरंय.
माझ्या पाठी एवढ्या वर्षात नाही आलं, आता तर पन्नास वर्षाची झाली, जी काय शिटी मारली असेल ती माझ्या नवऱ्यानेच.
हं.
<laughs>
तर नक्कीच. आपण एक अ, छोटासा गेम खेळणार आहोत आता. मी एक नाही, खूप खूप सोपा आहे.
खूप खूप कठीण नाही आहे ना, कारण मी अभ्यासात खूप हुशार नव्हते.
नाही, सोपा आहे. म्हणजे आम्ही- आपण दोघे ऑलमोस्ट अभ्यासात सेमच आहोत.
हां.
<chuckles> तर अगदी सोपा गेम आहे. मी तुम्हाला एक शब्द सांगेल, त्यावरून तुम्हाला पटकन डोक्यात जो येईल शब्द तो सांगायचा आहे. ठीक आहे. तुमची फेवरेट अभिनेत्री?
स्मिता पाटील,
ओके. फेवरेट अभिनेता?
विकी कौशल.
वा. <chuckles> अ, असा पदार्थ जो तुम्ही कधीही खाऊ शकता. <chuckles> कधीही.
कधी खाऊ शकता? शंकरपाळी.
ओके. अ, असा पदार्थ जो तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे नाही खाल्ला तरी असं चालेल.
साखर.
ओके. तुम्ही साकारलेली तुमची अ, आवडती भूमिका कोणती?
स्वामिनी माझी खूप आवडती भूमिका होती, पण मी सुनायती घरामधलं पण माझं कॅरेक्टर खूप छान होतं.
हं. तुम्हाला अ, कोणत्या जॉनरमध्ये काम करायला जास्त आवडतं किंवा कॉमेडी.
कॉमेडी. मला असं वाटतं की नेहमी आयुष्यात हसत खेळत मस्त आयुष्य घालवावं, कुठे ते रडत बसायचं.
क्या बात है!
अलकाताईंना या बाबतीत मी नेहमी सॅल्यूट करते बाबा. <laughs>
त्यांच्यामुळे अख्खा महाराष्ट्र रडलेला आहे खरं तर.
रडलेलं आहे हो.
ओके. तुमची आवडती मैत्रीण?
स्मिता जयकर.
क्या बात आणि आता जाता जाता अ, आता महिला दिन सुद्धा आहे आणि आमचं चॅनल जे आहे ते यूथ ओरिएंटेड आहे, युवांगण असं नाव असल्यामुळे. तर महिला दिनानिमित्त आणि यूथसाठी एक काय कानमंत्र द्याल?
एकतर आजकालच्या यूथना काय सांगायची गरजच नाही आहे, कारण ते फार पुढे आहेत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मला खूप कौतुक वाटतं की इतकी सक्षम आहेत ही आजकालची पिढी आणि हुशार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं अजून मला कौतुक त्यांचं काय वाटतं माहिती आहे का, ते कुठल्याही गोष्टीमध्ये अडकलेले नाही आहेत, ते प्रॅक्टिकल आहेत. म्हणजे आपलं जसं आम आमच्या पिढीमध्ये कसं होतं की आपलं घर असलं पाहिजे, मग एवढे बँक बॅलन्स असला पाहिजे किंवा काय. आजकालच्या मुलांचं तसं काय नाही, आज जे दहा रुपयात असते संपवा, उद्याचं उद्या बघू. आणि कशाची त्यांची कॉम्पिटिशन नाही आहे, त्यामुळे त्यांना कसं वागायला पाहिजे हे त्यांचं त्यांना कळतं. फक्त एकच आहे की कुठल्याही आहारी जाऊ नका तुम्ही. स्मोकिंग असेल, ड्रग्ज असेल, दारू असेल किंवा अशा कुठल्याही गोष्टी असतील जेणेकरून तुमचं यूथ संपेल, तर त्या गोष्टी प्लीज अवॉइड करा. तुम्ही हुशार आहात, मी तुम्हाला आधीच बोलले, सक्षम आहात. आणि कुठेतरी ह्या तारुण्यामध्ये तुमचे आईवडील पण कुठेतरी पाठी आहेत हे लक्ष असू द्या. त्यांना इग्नोर करू नका, दोन मिनटं त्यांच्याशी बोला, त्यांना काय वाटतं. आणि कधीतरी हे आईचे सल्ले जे असतात ना, ते एक तुम्ही स्पिरिच्युअली पण घ्या, कारण ही अशी टेक्नॉलॉजी असते ना आई, जी कधीतरी एक वाक्य बोलून जाते आणि ती इतकी खरी असते, तुम्हाला भविष्याची पण गरज नाही लागणार.
खरी असते.
कुठेतरी अडकला तर दोन मिनटं आईशी बोला, ती तुम्हाला असं तुमचं उत्तर देईल ना की तुम्हाला कुठे जायची गरज नाही लागणार, ना ज्योतिष ना कोण ना कोण. तर एवढंच आहे, मस्त राहा, मजेत राहा जसे तुम्ही आहात. All the best.
क्या बात आहे. खरंच अ, खूप महत्त्वाचा तुम्ही कानमंत्र दिला आणि नक्कीच अ, आमचे प्रेक्षक जे आहेत ते या गोष्टीला नक्कीच फॉलो करतील. आणि thank you so much ma'am की तुम्ही आज वेळ दिलात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
Thank you so much Rameshwari, तुला तुझ्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा आणि तू असेच पुढे छान कार्य करत राहशील आणि छान छान गोष्टी लो काय म्हणतात ते तरुण पिढीला देशील.
Thank you.
आणि सगळ्यांनी फॉलो करायचं आहे, स सबस्क्राईब करायचं आहे आणि बघायचं आहे
नक्कीच. Yuvangan.
Yuvangan.
<chuckles> Thank you.